नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर बाजार समितीचा कांदा बाजार भाव. तर मित्रांनो, सोलापूर बाजार समितीमध्ये आज कांदा बाजार भाव कसा निघाला आहे आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. तर हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता, आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. चला तर बघूया आजचा हा सोलापूर बाजार समितीचा कांदा बाजार भाव. तर मित्रांनो, बाजार समिती आहे solapur, कांदा आहे लाल. तर लाल कांद्याला सोलापूर बाजार समितीमध्ये आवक आलेली आहे बारा हजार तीनशे एकोणावीस क्विंटलची. तर आवक चांगल्या प्रमाणात बघायला मिळत आहे बारा हजार तीनशे एकोणावीस क्विंटलची. तर कमीत कमी दर इथे दोनशे रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर सरासरी भाव आहे म्हणजेच मित्रांनो मीडियम कांद्यांना सरासरी भाव मिळाला आहे तेराशे रुपये प्रति क्विंटल. तर जास्तीत जास्त दर मुंबई बाजार सॉरी सोलापूर बाजार समितीमध्ये बावीसशे पन्नास रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर कालच्या तुलनेत दोनशे पन्नास रुपयांनी सोलापूर बाजार समितीमध्ये कांदा दरात वाढ बघायला मिळालेली आहे. तर हे होते सोलापूरचे कांदा बाजार भाव.